देवपूजेत कपूराचे, कर्पूर किंवा कपूर, मोठे महत्त्व मानले जाते. हिंदू धर्मातील प्रत्येक आरतीच्या शेवटी कर्पूर आरती केली जाते. यामागे धार्मिक, आध्यात्मिक व वैज्ञानिक कारणे आहेत. देवपूजेत कपूरचे महत्त्व. शुद्धतेचे प्रतीक. कपूर पेटवला की तो पूर्णपणे जळून जातो आणि काहीही अवशेष राहत नाही. याचा अर्थ मनुष्यानेही आपले अहंकार, वासनांपासून मुक्त होऊन परमेश्वराला अर्पण व्हावे. नकारात्मक ऊर्जेचा नाश. कपूर जळाल्यावर वातावरणातील नकारात्मक शक्ती व दूषित वायू नष्ट होतात. घरात शुद्ध व सकारात्मक वातावरण निर्माण होते. देवतेला प्रिय. पुराणांमध्ये म्हटले आहे की भगवान विष्णू व भगवान शिवांना कपूर अतिशय प्रिय आहे. त्यामुळे त्यांच्या पूजेत कपूर वापरणे शुभ मानले जाते. आरोग्यदायी उपयोग. कपूरचा सुगंध हवेला शुद्ध करतो, डास माशा दूर ठेवतो व श्वसनाच्या त्रासातही फायदेशीर ठरतो. प्रकाशाचे प्रतीक. कपूर जळताना तेजस्वी प्रकाश देतो. तो ज्ञान, सत्य आणि परमेश्वराच्या प्रकाशाचे प्रतीक मानला जातो. अर्पणाची भावना. कपूर आरती करताना भाविक आपली सर्व वासना, अहंकार, राग, द्वेष यांना जाळून टाकून देवाला समर्पित करण्याची भावना व्यक्त करतो. त्यामुळे देवपूजेत कपूर केवळ सुगंध वा शोभेसाठी नसून तो आध्यात्मिक शुद्धीकरण, आरोग्य व भक्तिभाव वाढवणारे साधन आहे.